उपवासाच्या साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने. या पापड्यांना उन्हाची सुद्धा गरज भासत नाही. तर बघू शकता किती पातळ अशा पापड्या झालेल्या आहेत. फक्त सावलीमध्ये एका दिवसामध्ये या पापड्या बनवून तयार होतात. तर कच्ची पापडी बघू शकता एकदम खुसखुशीत अशी दिसत आहे, हातावरती लगेच तोडली जाते आणि कच्ची पापडी खायला सुद्धा खूपच मस्त लागते. तळल्यावरती खूपच खुसखुशीत ही पापडी तयार होते. उपवासाची आहे त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. या पद्धतीने बघू शकता दुप्पट ते तिप्पट ही पापडी फुललेली आहे. अजिबात वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूयात. एक किलो प्रमाणामध्ये ही पापड्या ज्या आहेत त्या बनवलेल्या आहेत. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे एक किलो बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे खूपच मोठा बटाटा आहे. तर याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं म्हणजे लवकर उकडले जातील. आता मी स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर कुकरमध्ये यांना कट करून टाकलेले आहेत. दोन ग्लास पाणी टाकलं आणि शिजवायला ठेवलेले आहे. जसे आपण खिचडीसाठी बटाटे उकडतो त्या पद्धतीने उकडून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे एक वाटी भरून मी साबुदाणा घेतलेला आहे. एक किलो बटाटा असेल तर त्यासाठी एक वाटी साबुदाणा पुरेसा असतो. आता हा साबुदाणा आपण भाजून घेणार आहोत. तर इथे फुल गॅस करूनच मी याला डाग येईपर्यंत भाजून घेणार आहे. साबुदाणा भाजत आहे तोपर्यंत एक वाटण देखील तयार करायचं आहे, म्हणजे पापड्या एकदम मस्त चविष्ट तयार होतील. इथं चवीनुसार मीठ आणि काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, यांचं बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर बघू शकता साबुदाणा थोडा थोडा करून भाजला की लवकर भाजला जातो. तर मग मी आता दोनदा भाजून घेतलेला होता, प्लेटमध्ये काढून घेतला. बटाटे देखील उकडलेले आहेत. आता हे बटाटे थंड झाले की वरचे सालं काढून घेऊयात. अशा प्रकारे कमी वेळेमध्ये ह्या पापड्या बनवून तयार होतात. नक्की बनवून बघा. या पद्धतीने कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्ही अशा प्रकारच्या या पापड्या नक्की बनवू शकता. चला तर सगळे बटाटे याच पद्धतीने सोलून घेतले. त्यानंतर अशा प्रकारची एक किसणी घ्यायची आणि या किसणीवरती बटाटे अशा प्रकारे किसून घ्यायचे, म्हणजे पापड्यावरती याचे कडक भाग किंवा जास्त गोळे जर असतील बटाटेमध्ये तर पापड्या बनवल्यावरती वाळल्यानंतर ते गोळेसुद्धा तसेच दिसून येतात. त्यामुळे बटाटे शक्यतो किसून घ्यायचे किंवा तुम्ही पुरणाच्या चाळणीवरती सुद्धा त्याला मॅश करून घेऊ शकता. तर बघू शकता अशा प्रकारे तर खूप मस्त ह्या पापड्या तयार होतात. चला तर बटाटेसुद्धा याच पद्धतीने सगळे किसून घेऊया. तो तोपर्यंत साबुदाणा देखील थंड झालेला आहे. आता याला आपल्याला रवा जसा असतो ना बारीक रवा त्या पद्धतीने वाटून घ्यायचा आहे. जास्त पावडर करू नका किंवा जास्त जाड देखील ठेवू नका. बारीक रव्याचं जे टेक्चर असतं त्या पद्धतीचा आपल्याला हा साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. तर बघू शकता याला मी वाटून घेतलेला आहे. एकदम बारीक रवा बारीक रवा किंवा झिरो नंबरचा रवा असतो त्या पद्धतीचं हे टेक्चर झालेलं आहे. चला तर साबुदाणा देखील बारीक करून झालेला आहे. याच पद्धतीचा बारीक करून घ्यायचा. जास्त जाड ठेवला तर पापड्या देखील तशाच दिसतील आणि कडक होतील. त्यामुळे याला आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर मिरची देखील यामध्ये वाटून घेणार आहोत.
तर खूप मस्त या पापड्या तयार होतात, नक्की बनवून बघा. कोणतीही पूर्वतयारी न करता ह्या पापड्या सहज तुम्ही सकाळी ठरवलं तरीसुद्धा या पापड्या बनवून तयार होतात. रात्रभर या फॅनखालीसुद्धा सुकल्या जातात, दिवसासुद्धा तुम्ही फॅनखाली ठेवू शकता. चला तर मिरचीचं देखील वाटण तयार करून घेतलं. अजिबात पाणी घालायचं नाही यामध्ये. बटाटे देखील किसून झालेले आहेत. आता या किसलेल्या बटाट्यामध्ये आपल्याला ही जी साबुदाण्याची पावडर करून घेतली ती ही टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे मिरचीचं वाटण तयार केलं होतं मीठ मिरचीचं ते सुद्धा टाकून घ्यायचं. मी थोडंसं पीठ ठेवलेलं आहे साबुदाण्याचं, कारण ते नंतर आपण जर पातळ वाटलं तर यामध्ये टाकणार आहोत. तर मिरचीसुद्धा टाकून घ्यायची आहे. यामध्ये एक थेंबसुद्धा पाण्याचा घालायचा नाही, कारण बटाट्यामुळे आपलं हे पीठ एकदम व्यवस्थित असं मळलं जातं. तरी ते सासूबाई मदत करत आहे. चला तर मग त्यांनी हे पीठ कालवून घेतलेलं आहे, म्हणजेच साबुदाणा आणि बटाटा मिरचीचं. तर आता जर पातळ वाटत असेल तर यामध्ये साबुदाणा पुन्हा तुम्ही भाजून टाकू शकता किंवा मग थोडासा ठेवायचा आणि नंतर वाटल्यास तुम्ही वरून टाकू शकता. पण बटाटे काही वेगळे बटाटे असतात, काही पातळ असतात, शिजल्यावरती ते थोडेसे पातळ देखील होतात. तर इथे मी पांढरा बटाटा जो असतो आतमध्ये जो चिरल्यानंतर पांढरा दिसतो तो बटाटा घेतलेला आहे. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पिवळा बटाटा देखील घेऊ शकता, त्याने सुद्धा चव बदलत नाही, परंतु पापड्यांचा रंग थोडा वेगळा येऊ शकतो. चला तर मग आता आपलं पीठ देखील मळून झालेलं आहे, कारण साबुदाणा हा पाणी किंवा ओलावा शोषून घेत असतो, त्यामुळे पीठ एकदम असं घट्टसर झालेलं आहे. बघू शकता, याला तुम्ही लाटण्याने देखील लाटू शकता, तरीसुद्धा एकदम व्यवस्थित अशा पापड्या तयार होतील. आता घरामध्येच या पापड्या मी सुकून घेणार आहे, त्यासाठी एक घरामध्येच फॅनखाली एक प्लॅस्टिक आथरवलेलं आहे मोठं. तर अशा प्रकारचं एक दोन प्लॅस्टिकचे कवर घ्यायचे आहे, म्हणजे दोन शीट घ्यायचे आहे, त्यावरती थोडंसं तूप लावून घ्यायचं, कारण आपण हे उपवासाचे पापड बनवणार आहोत, त्यामुळे खाली तूपच लावायचं आहे. आता एका पापडीच्या आकाराचा आपल्याला चमच्याने यावरती एक गोळा टाकून घ्यायचा आणि नंतर दुसऱ्याही प्लॅस्टिकच्या कवरला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं. त्यानंतर अशा प्रकारे प्लेटने वरून दाबायचं आहे. तर ते अशा प्रकारे तुमच्याकडे जर यंत्र असेल, जे पुरीचं यंत्र असतं, त्याने सुद्धा तुम्ही करू शकता, त्याने सुद्धा पापड्या मस्त येतात. जर पापडी जाड वाटत असेल तर हाताने अशा प्रकारे नंतर पांगून घ्यायची किंवा लाटण्याने सुद्धा लाटून घेऊ शकता. चला तर अशा प्रकारच्या पापड्या सगळ्या याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने एका दिवसामध्ये या सकाळी जर बनवायला लागलं तर दिवसभरामध्ये या पापड्या वाळून तयार होतात. तळल्यानंतर खूपच खुसखुशीत बनतात. तर कच्ची पापडीसुद्धा खूप मस्त लागते, नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग एक पापडी बनवून झालेली आहे, ती आता प्लॅस्टिक कव्हरवर टाकून घेतली, दुसरीसुद्धा याच पद्धतीने बनवून दाखवणार आहे. जर पापडी जर जाड वाटत असेल तर थोडीसं तुम्ही याला हाताने सुद्धा प्रेस करू शकता. तर बघू शकता दुसरीसुद्धा पापडी तुम्हाला इथे बनवून दाखवलेली आहे. सगळ्या पापड्या याच पद्धतीने बनवून घेऊयात आणि त्यानंतर आपण याला सावलीमध्ये सुकून घेणार आहोत फॅनखाली.
तर तुम्ही जर तुम्हाला अशा प्रकारे प्लेटने जर करायचं नसेल तर तुम्ही लाटण्याने सुद्धा लाटू शकता, कारण हे मिश्रण नंतर असं एकदम असं घट्टसर होतं चपातीसारखं, कारण साबुदाणा पाणी किंवा ओलावा शोषून घेतो. तर बघू शकता सगळ्या पापड्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. याला मी सगळ्यांना बनवून घेतलं आणि सावलीमध्येच फॅनखाली सुकवलेलं आहे. एक तासानंतर तुम्हाला या पापड्या दाखवत आहे. बघू शकता किती मस्त अशा दिसत आहे, लगेच सुकलेले आहेत. आता यांना लगेच एक तासानंतर पलटून टाकायचं आहे. बघू शकता लगेच पलटली जाते, अजिबात चिटकत नाही. तर सगळ्या पापड्या याच पद्धतीने पलटून घेऊया दुसऱ्याही साईडने. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने उप उपवासाच्या बटाटा साबुदाण्याच्या पापड्या इथे तयार होतात. तर एकदा नक्की बनवून बघा, थोड्या प्रमाणामध्ये बनवल्या तरी देखील चालणार आहे. एकदा करून बघा, आवडल्यास पुन्हा करा, जास्त खूप मस्त लागतात त्या पापड्या. चला तर सगळ्या पापड्या आपण याच पद्धतीने आता पलटून घेऊया. तर त्यानंतर पलटून घेतल्यानंतर दोन तासांनी पुन्हा बघितलेल्या आहेत, बऱ्यापैकी पापड्या इथे सुकलेल्या आहेत. आता मी तुम्हाला ह्या रात्रभर फॅन खाली ठेवणार आहे आणि सकाळी पुन्हा थोडा वेळ उन्हात ठेवणार आहे. गॅलरीमध्ये थोडा वेळ ऊन येतं. तर बघू शकता दुसऱ्या दिवशी दुपारी ह्या पापड्या मी तुम्हाला दाखवत आहे. एकदम मस्त कडक अशा पापड्या वाळलेल्या आहेत, खूपच मस्त झालेल्या आहे, एकदम पातळ दिसत आहे, खूप टेस्टी बनतात या पापड्या. नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर या पापड्या पूर्णपणे वाळलेल्या आहेत, तुम्हाला या पापड्या मी तळून देखील दाखवणार आहे. तर आता गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की तुम्हाला पापड्या मी तळून दाखवते. एकदम मस्त आणि खुसखुशीत या पापड्या तयार होतात. या पापड्या म्हणताल तर कच्च्यासुद्धा खूपच टेस्टी अशा लागतात. एकदम पातळसर अशा पापड्या आपल्या बनवून इथे तयार झालेल्या आहेत. एका दिवसामध्ये या पापड्या सावलीमध्येच वाळलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच एक लाईक करा, इतरांसोबत सुद्धा शेअर करा. तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने उपवासाच्या बटाटा साबुदाण्याच्या पापड्या नक्की बनवून बघा. तर कच्ची पापडी बघू शकता हातावर लगेच चुरगळली गेलेली आहे. आता लगेच तुम्हाला मी तळून दाखवते. इथे गॅसवर कढाई ठेवली, तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये पापडी टाकून आपण तळून घेणार आहोत. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेले आहे. उन्हाची गरज न भासता याला फक्त सावलीमध्ये फॅन खाली सुकून घेतलेले आहे. दुप्पट ते तिप्पट ही पापडी फुललेली आहे. तर एकदम मस्त अशी चटपटीत ही पापडी तयार झालेली आहे. चला तर मग अजून एक ते दोन तुम्हाला पापड्या मी तळून दाखवते. तर कशाचीही गरज लागत नाही, एकटी म्हटलं तरीसुद्धा ह्या पापड्या बनवू शकते. खूप मस्त चविष्ट पापड्या तयार होतात. चला तर मग दोन पापड्या तुम्हाला तळून दाखवल्या, अजून एक पापडी तुम्हाला तळून दाखवते. तर तेल जास्त गरम नसावं, जर गरम असेल तर पापड्या खूप नाजूक असतात, लगेच जळल्या जातात आणि लालसर रंग येतो. चला तर दोन तीन पापड्या तुम्हाला तळून दाखवलेल्या आहेत. तुम्हाला हे पापडी मी तोडून देखील दाखवते, किती खुसखुशीत एकदम पातळसर कागदासारखी ही पापडी तयार झालेली आहे. तर बघू शकता किती मस्त दिसत आहे. तुम्हाला याचा आवाज देखील मी ऐकवला असता पापडीचा एकदम कुरकुरीत असा, परंतु इकडे खूप आवाज असतो आमच्या तिकडे, त्यामुळे गाड्यांचा वगैरे तो आवाज मी त्यामुळे तो आवाज जास्त येतो, त्यामुळे मी तुम्हाला पापडी अशीच तोडून दाखवते. तर तोडताना तुम्हाला कळत असेल किती मस्त झालेली आहे. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.